देवघरात तांब्याभर पाणी भरून का ठेवावे? हिंदू शास्त्रानुसार प्रत्येकाच्या घरात devghar असते, जिथे पूजेच्या साहित्यासोबतच शंख, गरुड घंटी, चंदनवटी, तांब्याचे नाणे, आचमन पात्र, गंगाजळ आणि पाण्याने भरलेला कलश ठेवतात. याचे काय कारण आहे? रोज पूजा करतेवेळी आपण देवांना पाण्याने स्नान करून त्यानंतर त्या ठिकाणी थोडेसे पाणी शिंपडून ती जागा पवित्र करतो. याच कारणाने देवघरात एका तांब्याच्या कलशात पाणी ठेवले पाहिजे. ज्याप्रमाणे गरुड देवाची स्थापना गरुड घंटी रूपात केल्या जाते, त्याचप्रमाणे वरुण देवाची स्थापना जलरूपात केली जाते. असे करण्याचे कारण की जलाची पूजा वरुण देवाच्या रूपात होते आणि ते जगाचे रक्षण करतात. देवघरात ठेवलेल्या पाण्यात तुळशीची काही पाने टाकून ठेवतात, त्यामुळे त्या पात्रातील जल हे शुद्ध आणि पवित्र होऊन आचमनायोग्य बनते आणि त्या जलाने पूजास्थळ शुद्ध केल्याने देवी देवता प्रसन्न होतात. देवपूजा झाल्यावर आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो. नैवेद्यामध्ये गोड पदार्थ म्हणजेच मधुरता असते. त्याचप्रमाणे तुमच्या जीवनात मधुरता आवश्यक आहे. देवी देवतांना नैवेद्य अर्पण करत राहिल्याने तुमच्या जीवनात मधुरता, सौम्यता आणि साधेपणा राहतो. फळे, मिठाई, मेवा, पंचामृत सोबतच अर्पण करतात. नैवेद्य अर्पण केल्यानंतर देवांना जल अर्पण करण्यासाठी देवघरात पाणी ठेवले जाते. देवघरात तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ठेवणे खूप शुभ मानले जाते. असे मानतात की यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, तसेच घरात सुख समृद्धी नांदते.